लोकसभा निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झाला. यात इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर या प्रचंड बहुमताने विजयी झाल्या. वणी विधानसभा क्षेत्रातून त्यांना 56,000चे वर लीड मिळाली. त्यामुळे काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि विधानसभेसाठी अनेक चेहरे पक्षाने तिकीट दिली तर निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचे चित्र दिसत आहे. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष टिकाराम कोंगरे हे मागील अनेक वर्षापासून काँग्रेसच्या माध्यमातून आंदोलन करून सामान्यांना न्याय देण्याचे काम करीत. नुकतीच त्यांनी शेतकऱ्यांसाठी स्वाक्षरी मोहीम राबविली आहे. वणी विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी जर पक्षाने संधी दिली तर विधानसभा निवडणूक लढणार असल्याचे त्यांनी वणी न्यूजच्या खास मुलाखतीत सांगितले. बघूया ही दिलखुलास मुलाखत.
आपल्या सर्वांच्या परिचयांचे, ज्यांचा परिचय देण्याची काही आवश्यकता नाही असे व्यक्तिमत्व, वणी, झरी, मारेगाव या तिन्ही तालुक्यामध्ये सर्व जनतेशी निगडीत असणारे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी असणारे टिकारामजी कोंगरे आपल्यासोबत आहे. आज आपण त्यांच्याशी वेगवेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. मी तुमचं Wani News 24मध्ये स्वागत करतो.
नमस्कार.
माझा प्रश्न असा आहे की आजच्या या मुलाखतीमध्ये शेतकऱ्याचा प्रश्न दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे आणि हा शेतकऱ्यांचा प्रश्न संपत नाही आहे आणि तुमची मोहीम सुरू आहे शेतकऱ्यांविषयी कर्जमुक्ती. नेमका तुमच्या मागण्या काय आहे, तुमचा मुद्दा काय आहे?
मी प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार करतो. गेल्या 2 वर्षापासून शेतकऱ्याला नापिकीचा सामना करावा लागत आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही मिळत आहे आणि अशा या विपरीत परिस्थितीमध्ये शेतकरी नाडल्या गेलेला आहे. म्हणजे त्याला शासनाने वाऱ्यावर सोडलेला आहे, त्याचबरोबर बँकांनी वाऱ्यावर सोडलेला आहे आणि सगळ्या बाबीने वाऱ्यावर सोडला आहे. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये म्हणजे थांबलेला हा शेतकरी आणि म्हणून आम्हाला कुठेतरी हा विषय घ्यावा लागला. त्या विषयाची व्याप्ती अशी आहे की 2014मधलं मोदी गव्हर्नमेंट जेव्हा या सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आरूढ झालं तेव्हा त्यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याची योजना आणली. 14मध्येच महाराष्ट्रामध्ये सुद्धा पुन्हा दुसरं गव्हर्नमेंट म्हणजे फडणवीस सरकार मुख्यमंत्री पदावर आरूढ झाले आणि त्यांनी सुद्धा शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचं दिलेलं आश्वासन करण्यासाठी पुढाकार घेतला. मित्र हो, या फडणवीस सरकारने छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ज्या महापुरुषाच्या नावाने स्थापन केली होती आणि केली, त्याच्यामधले निम्मे शेतकरी फक्त पात्र झाले.
या मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय जाचक अटी लादल्या होत्या आणि त्या जाचक अटीमुळे अर्ध्या अधिक शेतकरी हे त्याच्यामध्ये बसलेच नाही. यांच्या आमिषाला पडल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपल्या जवळचे पदरचे पैसे त्या खात्यामध्ये जमा केले, बँकांमध्ये जमा केले आणि वरचे पैसे शासन भरणार याची त्यांना आतुरता लागली होती. निवडणुका होईपर्यंत शासनाने त्यांचे पैसे भरले नाही आणि शेतकरी तसेच राहून गेले आणि त्यांना कर्जमाफी मिळाली नाही आणि कुठलाही फायदा मिळालेला नाही. 2019 मध्ये पुन्हा दुसरं नव्याने सरकार स्थापन झालं आणि त्या आघाडीच्या सरकारचे मुख्यमंत्री होते माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माजी मुख्यमंत्री. हे जेव्हा पुन्हा मुख्यमंत्री पदावर आले तर त्यांनी सुद्धा 2 लाखाची कर्जमुक्ती देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना या नावाने पुन्हा त्यांनी दुसरी कर्जमाफीची योजना आणली आणि त्याच्यामध्ये 2 लाखाचं कर्ज त्यांनी सरसकट माफ केलं. मी त्यांचं अभिनंदन करतो की त्याच्यामध्ये अटी ह्या जाचक नव्हत्या, ज्या 2016 मधल्या फडणवीस सरकारच्या होत्या त्या अटी नव्हत्या आणि त्याच्यामुळे सरळ सरळ त्यांनी 2 लाखाचं कर्ज माफ केलं. परंतु अनेक शेतकरी त्याच्यामध्ये बसले नाही आणि त्याच्यामध्येही बाकी राहिले. या महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेमध्ये शासनाने सरसकट म्हणजे 2 वर्ष रेग्युलरपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचं मान्य केलेलं होतं. 2021 मध्ये मी बँकेचा अध्यक्ष झालो आणि या सगळ्या योजना माझ्या म्हणजे समोर आल्या. 2021 मध्ये माझ्यासमोर यवतमाळमध्ये एक मोठा मोर्चा आला होता की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचे पैसे तुम्ही आम्ही भरलेले असताना तुम्ही आम्हाला माफी का देत नाही बा, असा एक मोठा मोर्चा आला होता. माझ्याकडे 2-3 मोर्चे, त्यावर मी मंथन केलं. शासन पैसे द्यायला तयार नव्हतं. दुसऱ्या शासनाने जे योजना चालू केली त्यांचं म्हणणं होतं की आम्ही या योजनेमध्ये जे शेतकरी पात्र राहील त्यांनाच आम्ही देऊ. त्या योजनेचे शेतकरी असेच वाऱ्यावर राहून गेले. मग आम्ही बँकेतर्फे एक OTS ची योजना चालू केली होती की जे छत्रपती शिवाजी महाराज योजनेतले जे राहिलेले शेतकरी होते त्यांच्यासाठी OTS मध्ये त्यांना व्याजामध्ये 50% सूट दिली. त्याच्यामध्ये अनेक शेतकरी OTSचा लाभ घेतला आणि ते सुद्धा कर्जमाफीच्या योजनेचा वाट न बघता त्यांनी आपले खाते नील केले. परंतु माझ्या असं लक्षात आलं की या तिन्ही योजनेमध्ये अनेक शेतकरी बाकी राहिले आणि त्यांना पाहिजे तसा लाभ मिळालेला नाही आहे. म्हणून आज आम्ही ही स्वाक्षरी मोहीम चालू केली.
शेतकरी कर्जमाफी योजना ही ज्या शासनाने फसवी योजना आणली होती त्या फसव्या योजनेच्या विरोधात आम्ही आता कडाडून प्रहार करणार आणि शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या लाखोच्या घरात असलेल्या स्वाक्षऱ्या आम्ही मुख्यमंत्री महोदयाला देणार आणि मुख्यमंत्री महोदयाला ही कर्जमाफी करण्यासाठी भाग पाडणार.
तुम्ही म्हणता की तुम्ही अध्यक्ष असताना तुमच्यावर मोठ्या संख्येने मोर्चा आला होता. ही घटना कोणत्या वर्षीची आहे?
ही 2021 मधली आहे.
पण 2021 मध्ये जेव्हा ही घटना घडली तर त्यावेळेसच तुम्ही का नाही आंदोलन केलं, म्हणजे शासनाला जाब विचारला या बाबतीत, आताच का?
बरोबर आहे, तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. मला अनेक शेतकऱ्यांनी सुद्धा विचारलं. आम्ही पाठपुरावा केला शासनाचा. 2023 मध्ये आम्हाला हे 50,000 रुपयाचे जे व्याज म्हणजे एक नुसतं जे शेतकरी कर्ज भरणारे आहेत त्यांचे जे प्रोत्साहनपर द्यायचे पैसे होते हे 2023 मध्ये आले. गेल्या एक वर्षापासून आम्ही त्यांचा सतत पाठपुरावा करत आहोत शासनाकडे. मी माझ्या जिल्हा बँकेचा म्हणजे जिल्हा बँकेचे आजही 3185 सभासद बाकी आहेत. हे फक्त जिल्हा बँकेचे झाले. इतरत्र आपल्याकडे नॅशनलाइज बँक आहे, स्टेट बँक आहे, सेंट्रल बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, युको बँक आहे, अशा अनेक बँक आहेत. या सगळ्या बँकांची जर शेतकऱ्यांची जर संख्या पाहिली तर ही म्हणजे 30, 40, 50 हजारापर्यंत जाऊ शकते.
बर,
आणि त्यावेळेसपासून आम्ही हा पाठपुरावा केला. शासन आज देईल, उद्या देईल, परवा देईल, परंतु या झोपी गेलेल्या मुख्यमंत्री महोदयाला, उपमुख्यमंत्री महोदयाला या शेतकऱ्याची बिलकुल आठवण आली नाही. आणि म्हणून आम्ही ही या लोकसभेमध्ये मताच्याद्वारे शेतकऱ्यांनी त्यांना आठवण करून दिली. आता आम्ही ती प्रत्यक्षात मोहीम राबवण्याला सुरुवात केली.
दरवर्षी सरकार येतं, दरवर्षी नेहमी सरकार जातं. प्रत्येक जण असंच म्हणतो की आम्ही शेतकऱ्यांसाठी कोणत्याही योजना आणू. आणि कालचीच घटना आहे, शिंदे मुख्यमंत्री या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं आहे की शेतकऱ्यांचं आम्ही वीज माफ करू, तर ते खरंच होईल का? कारण बरेचदा मुख्यमंत्री असो, सरकार असो, आश्वासन देतात पण त्याचा आदेश काढत नाही किंवा तो GR काढत नाही. का खरंच होईल का? यावर काय मत आहे तुमचं?
अगदी बरोबर आहे. तुम्ही जे बोलले GR काढत नाही, अहो त्यांनी GR काढून शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे पैसे नाही दिले ना. GR काढून पात्र शेतकऱ्यांचे.
आता तुम्ही म्हणताय का GR काढून सुद्धा ते पात्र शेतकऱ्यांचे देत नाही, मग त्यावेळेस तुम्ही विरोधी म्हणून का नाही आंदोलन करत किंवा सरकारला वारंवार धारेवर का नाही धरलं?
आता आम्ही वारंवार याचा पाठपुरावा केलेला आहे. मी प्रत्यक्षात त्यावेळेस जाऊन मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली, सहकार मंत्र्याची भेट घेतली, सगळ्यांना निवेदनं दिले माझ्या लेटर पॅडवर आणि त्यांना विनंती केली की साहेब हे शेतकरी राहिलेले आहे, यांना त्वरित तुम्ही लाभ द्या. परंतु मूक बहिरं असलेलं हे सरकार अजूनही जागं झालेलं नाही. आणि या तुमच्याद्वारे मी या शासनाचं खरोखर अभिनंदन करतो की त्यांनी जे वीज बिल जे माफ केलेलं आहे, थकीत वीज बिल, कारण लाखो लोक असे आहे की ज्यांच्या विजाचा भुर्दंड पडलेला आहे. खरं तर हे माफ नाही, त्यांनी सरसकट माफ करायला पाहिजे. एक तर वेळेवर वीज मिळत नाही, दिवसा वीज मिळत नाही, रात्रीला वीज मिळते. आम्ही का जनावर आहे का हो रात्री शेतात जाऊन पाणी द्यायला? मानव प्राणी आहे ना हा, मानवाला झोप नको आहे का?
तुम्ही म्हणता की आम्ही म्हणजे शेतकरी रात्री वीज मिळते, हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून आहे. मला असं आठवतं की विलासराव देशमुख होते, त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांना आम्ही वीज माफ करू असं म्हटलं होतं. पण शेतकऱ्यांना वीज माफ करण्याऐवजी तुम्ही त्यांना सुरळीत शहरासारखी जर दिली, म्हणजे सरकार कोणतंही असो, काँग्रेस असो, बीजेपी असो, सेना असो, हा विषय नाही, शेतकऱ्यांना शहरासारखीच तुम्ही वीज द्या तरच आपल्या या देशाचा शेतकरी वर जाऊ शकतो. यासाठी आता येणारी विधानसभा आहे. आता तुम्ही नुकतेच लोकसभामध्ये काँग्रेसनी मोठ्या प्रमाणात यश संपादन केलेलं आहे. आता विधानसभा येणार आहे. या विधानसभेमध्ये तुम्ही दावेदारीसाठी आहात का?
अगदी बरोबर आहे. जनतेची इच्छा या 56,000ची जी काँग्रेसला लीड दिलेली आहे त्याच्यावरून असं वाटते का बा शासनाचा म्हणजे जनतेचा कौल आहे हा काँग्रेसकडे आहे आणि या काँग्रेसकडे असणाऱ्या कौलमुळे वरिष्ठांनी आणि जनतेने जर मला तिकीट मागण्याचा आग्रह धरला तर मी नक्की माझ्या पक्षाकडे तिकीट मागेल आणि पक्षाने जर मला जबाबदारी दिली तर मी पूर्ण करेल.
म्हणजे यावर्षी तुम्ही विधानसभेसाठी सज्ज आहात आणि दावेदारीसाठी तुम्ही तयारीला लागले आहात.
अगदी बरोबर आहे. मी आजच दावेदारी म्हणा किंवा तयारी नाही आहे. मी गेल्या 20 वर्षापासून जनतेमध्ये काम करतो आहे आणि अनेक वर्षापासून मी जिल्हा परिषदला होतो, तेव्हाही होतो, खरेदी विक्रीला होतो, त्यानंतर वसंत जिनिंगला होतो, खताचा प्रश्न मी उचलला होता, कलेक्टर साहेबांकडे दिला होता, लिंकिंगचं खत बंद करा म्हणून. त्याचबरोबर जमिनीची प्रत जी आहे ती तपासण्यासाठी शासनाने स्वतः पुढाकार घ्यावा म्हणून पाठपुरावा केलेला होता. आत्ता एक महिन्याच्या पूर्वी मी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं का बा बियाण्याचे जे रेट दुप्पट होऊन राहिलेले आहे त्या संदर्भात तुम्ही सगळ्या कृषी केंद्राला तंबी द्या आणि कृषी केंद्रावर धाडी टाकण्यासाठी सुद्धा मी कृषी अधीक्षकांची भेट घेतली, कलेक्टर महोदयांची स्वतः भेट घेतली आणि कलेक्टर महोदयांना हेही सांगितलं की सहकारी संस्थेमधले ज्या ज्या कुठल्या चांगल्या संस्था आहेत त्यांना तुम्ही तातडीने बियाणे उपलब्ध करा की जेणेकरून शेतकऱ्याला रास्त भावामध्ये बियाणं मिळेल.
तुम्ही बियाणाविषयी आता बोलले तर दरवर्षी बोगस बियाणे येतात आणि शेतकऱ्यांची लूट होते, त्यांचं आर्थिक नुकसान होते. याबाबत तुम्ही काय पाऊल उचलले आहे? हा गेल्या अनेक वर्षापासून हाच मुद्दा आहे आणि दरवर्षी पेरणीचे दिवस आले की बोगस बियाणे तयार.
अगदी बरोबर आहे. हा विषय घेऊनच मी कलेक्टर महोदयांकडे गेलो. कलेक्टर महोदयांनी कृषी अधीक्षकाला फोन केला तिथून माझ्यासमोर ते मीटिंगमध्ये होते, तर मी म्हटलं कलेक्टर साहेबांना काही हरकत नाही, तुम्ही सांगा. मी स्वतः त्यांच्या ऑफिसला गेलो आणि या विषयावर बरीच चर्चा केली. त्यांनीसुद्धा इथे चिंचाळा इथे धाड टाकली होती, त्यानंतर मारेगाव इथे धाड टाकली, अनेक कृषी केंद्र आणि बोगस बियाण्यावर धाड टाकून त्यांनी.
तुम्ही म्हणताय पण कारवाई दरवर्षी असंच का होतं? यावर शासन, सरकार, जिल्हाधिकारी यांनी कठोर पावलं उचलतच नाही, यावर काय मत आहे आपलं?
अगदी बरोबर आहे. याच्या बाबतीमध्ये शासनाने खूप कठोर पावलं उचलायला पाहिजे, कठोर नियम केले पाहिजे. जोपर्यंत चांगले कडक नियम होणार नाही तोपर्यंत हा प्रतिबंध लागणार नाही.
तर मग केव्हा होईल? यानंतर विधानसभा निवडणूक आहे, तुमचं सरकार आल्यावर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय काय करणार आहात?
निश्चितच माझं शेतकऱ्यांचं सरकार जर आलं तर मी याच्यावर अशा काही कलमा लावेन की यांची बेलच नाही झाली पाहिजे बोगस बियाणं विकणाऱ्यांची, ही मागणी करणार आहोत मी. आणि सुदैवाने जर माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी जर मला आमदार म्हणून निवडून दिलं तर मी हे कडक कार्यवाही करीन आणि शेतकऱ्यासाठी मी अहोरात्र झटण्यासाठी प्रयत्नशील राहीन.
तुम्ही जिल्हा परिषद माजी सदस्य आहात, तुम्ही वणी झरी तालुका वणी विधानसभा क्षेत्रात अनेक गावातील म्हणजे तळागाळातील नागरिकांशी, शेतकऱ्यांशी तुमचा जनसंपर्क आहे. यावेळेस तुम्हाला तिकीट मिळाल्यानंतर, आमदारकीचे तुम्ही दावेदार आहात, तिकीट मिळाल्यानंतर तुमचा पहिला प्रश्न शेतकऱ्यांसाठी काय असणार आणि या वणी विधानसभा क्षेत्रातील जनतेसाठी तुम्ही काय काय करणार?
फार चांगला विषय आहे. वणीमध्ये वणी हा परिसर असा आहे की त्याच्या वणी मतदारसंघाच्या दोन्ही बाजूला दोन जलवाहिन्या, दोन मोठ्याल्या नद्या आहेत. एका बाजूला पैनगंगा नदी वाहते तर दुसऱ्या बाजूला वर्धा नदी वाहते आणि त्या दोन्ही नद्या असून आपल्याकडे सिंचनाचं साधन पाहिजे तितकं अजूनही झालेलं नाही. माझा पहिला विषय हा सिंचनाच्या बाबतीमध्ये राहील. शेतकऱ्याला काय पाहिजे तर वीज, कंटिन्यू वीज पाहिजे, म्हणजे 24 आवर्स जरी नाही मिळाली तरी चालेल, परंतु दिवसाचे 12 तास वीज मिळाली पाहिजे. हा विषय घेऊन मी लढणार. आणि दुसरा विषय, शेतकऱ्याच्या पिकाला पाणी मिळालं पाहिजे वेळेवर आणि त्या पाण्याच्या संदर्भातलं नियोजन करण्यासाठी मी पुढाकार घेणार आहे. आपल्याकडे शिंदोला इथे माइन्स आहे, त्याचबरोबर वांजरी इथे माइन्स आहे, चुनखडेच्या भरपूर माइन्स आहे. आपला वणी भाग असा आहे की तो खनिज संपत्तीने म्हणजे भरपूर अशी खनिज संपत्ती आहे, तर त्याचा उपयोग आपल्याला काय करता येईल या विषयावर सुद्धा मी मंथन केलेलं आहे आणि त्या योजना सुद्धा माझ्याजवळ आहे.
खनिज संपत्ती आहे.
शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम करण्याचं काम हे मी निश्चितच करून दाखवेन.
धन्यवाद. तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो की आता येणारी विधानसभा आहे, या विधानसभेमध्ये सर्व जनतेचे लक्ष लागलेले आहे, कारण आपल्या परिसरामध्ये जातीय समीकरण मोठ्या प्रमाणात आहे.
राजकारणा या निवडणुकीमध्ये जनतेने तुम्हाला निवडून का द्यावं हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
अगदी बरोबर आहे. मी ज्या काँग्रेस पक्षाकडून आहो तो काँग्रेस पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. इथे कुठल्याही जातीभेद किंवा पंथभेद हा पाळला जात नाही. आणि गेल्या अनेक वर्षापासून मी या भागामध्ये आहो. इथल्या भागातल्या लोकांचं नेतृत्व केलेलं आहे, करून राहिलेलो आहे. बँकेचा अध्यक्ष होतो, पूर्ण जिल्ह्यामध्ये मी माझं कामकाज केलं. तेव्हा कुठल्याही प्रकारचा जातीभेद केलेला नाही, कुठल्या पंथाला भेद केलेला नाही की या अमुक जातीचा तो दुसऱ्या जातीचा हा विषय नाही माझ्यासमोर. मी सगळ्यांना घेऊन चालणारा माणूस आहो आणि सगळ्यांना घेऊन चालणार.
तुम्ही अतिशय सुंदर या ठिकाणी आमच्याशी दिलखुलास अशी या चर्चा केलेली आहे. जनतेला येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात काय संदेश द्याल?
जनतेने अगदी म्हणजे डोळे निरपेक्षपणे उघडे ठेवून मतदान केलं पाहिजे. जातीभेदाला, कुठल्याही भूलथापाला, पैशाला, मोहाला बळी पडू नये. मित्र हो, मतदान हे असं दान आहे की ते तुमचं 5 वर्षाचं भविष्य बिघडवू शकते, बनवू शकते. त्यामुळे सरकार कोणचं आणायचं काम या जनतेमध्ये दिलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेली मोठी ताकद आहे आणि ती ताकद सर्व जनतेने वापरायला पाहिजे. मी आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेला विनंती करतो की मतदानाचा अधिकार हा आपण आपला अधिकार वापरलाच पाहिजे, तरच लोकशाही ही टिकेल. आणि लोकशाही टिकवण्यासाठी सगळ्यांनी आता एक आपल्याकडे मतदान नोंदणीचा एक मोठा कार्यक्रम चालू आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेला आवाहन करतो की नवीन जी मतदार नोंदणी आहे, ज्यांच्या नावामध्ये काही चुका झाल्या असेल, काही नाव सुटलेलं असेल, सगळ्यांनी आपल्या मतदाराची नोंदणी करावी, मताची नोंदणी करावी आणि ती तपासून बघावी. माझं नाव आलं की नाही हे तपासून बघितलं पाहिजे. आणि या सगळ्या बाबी झाल्यानंतर मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजावला पाहिजे अशी कळकळीची विनंती करतो आणि सगळ्या जनतेला एक आवाहन सुद्धा करतो.
खूप खूप धन्यवाद. Wani News 20 तर्फे आपणास पुढील वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत टिकारामजी कोंगरे यांनी दिलखुलास चर्चा केली आणि त्यांना काँग्रेस पक्षातर्फे विधानसभा निवडणुकीकरिता तिकीट मिळाल्यानंतर शेतकऱ्यांसाठी ते नक्कीच काम करणार आणि त्यांनी गेली अनेक वर्ष शेतकऱ्यांसाठीच काम केलेले आहे आणि वणी विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक तळागाळातील नागरिकांसाठी, शेतकऱ्यांसाठी त्यांनी काम केलेले आहे आणि या शेतकऱ्यांच्याच भरोशावर आपला देश आहे. त्याच्यामुळे सरकारने त्यांना भूलथापा देऊन त्यांचे नुकसान केलेले आहे. त्यांना जर ते निवडून आले आणि निवडून आल्यानंतर प्रत्येक प्रश्न या शेतकऱ्यांसाठीच ते मांडणार आहेत. स्वाक्षरी अभियान सध्या सुरू आहे, तर ही संकल्पना जी आहे ही वरून आदेशाने आली आहे की तुमच्यापैकीच कोणाला सुचलेली?
नाही, खरं तर ही स्वाक्षरी मोहिमेची संकल्पना ही माझीच आहे. म्हणजे मी जेव्हा बँकेचा अध्यक्ष होतो आणि या सगळ्या गोष्टीची पूर्तता मी करून राहिलेलो होतो, परंतु ज्या शेतकऱ्याला अजूनही लाभ मिळून नाही राहिला हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा मग मी आमचे प्रांताध्यक्ष पटोले साहेब, आमच्या ताई प्रतिभाताई धानोरकर यांच्याशी चर्चा केली आणि 22 तारखेला आमच्या वणीला शेतकरी मंदिरात आमचे झरीचे तालुका अध्यक्ष आशिष कुडसंगे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचा एक सत्काराचा सोहळा ठेवला होता वसंत जिनिंगमध्ये. त्या कार्यक्रमामध्ये मी हा विषय ठेवला सगळ्यांच्या समोर. मग सगळ्यांनी त्याला तिन्ही तालुकाध्यक्षांनी मान्यता दिली आणि तिन्ही तालुकाध्यक्षाच्या लेटर पॅडवर हा विषय आम्ही तालुक्या तालुक्यामध्ये जाण्याचं नियोजन केलं. आणि वणी तालुक्यामध्ये कार्यक्रम असल्यामुळे त्या दिवशी घनश्यामजी पावडे यांच्या लेटर पॅडवरती आम्ही पहिली सही आम्ही आपल्या विभागाच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांची सही घेतली. दुसरी सही आमच्या विभागाचे माजी आमदार कासावार साहेब यांची सही घेऊन त्या म्हणजे कर्जमुक्ती योजनेच्या परिपत्रकाचा म्हणजे त्या स्वाक्षरी मोहिमेचा शुभारंभ झाला असं जाहीर केलं होतं. आणि तिथून नंतर मग आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जाण्याचा मानस केला. मग मारेगाव तालुका असो, वणी तालुका असो, मोठमोठ्या गावात जिथे लगतचे 10-12 गावं आहे बा, त्या 10-12 गावचे लोक येऊन मग तिथे स्वाक्षऱ्या करण्यासाठी सुरुवात केली. अशा प्रकारे हा आमचा उपक्रम चालू झालेला आहे. आणि या उपक्रमामध्ये वणी शहर काँग्रेस अध्यक्ष, वणी तालुका काँग्रेस अध्यक्ष, मारेगाव तालुका काँग्रेस अध्यक्ष, झरी तालुका काँग्रेस अध्यक्ष आणि समस्त काँग्रेसचे पदाधिकारी, समस्त शेतकरी हे सगळेजण त्यामध्ये सामील झाले. पण आता ही मोहीम फक्त म्हणजे शेतकरी हा कुठल्या पक्षाचा बांधीलका नाही आहे, त्याला शेतकऱ्याला कुठली जात नाही, कुठला पक्ष नाही. म्हणून आम्ही आव्हान केलं तर मग सगळ्या प्रकारचे शेतकरी सगळ्या पक्षामधले जरी आहे तरी त्या सगळ्या शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये स्वाक्षरी करण्यासाठी पुढाकार घेतला आणि सगळेजण त्याच्यामध्ये स्वाक्षरी करून मुख्यमंत्री महोदयाला का बा हे राहिलेलं जे लोकांवर जो अन्याय झालेला आहे हा अन्याय कसा दूर करता येईल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत. आमच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर या मुख्यमंत्री महोदयाची वेळ घेणार आहे आणि वेळ घेतल्यानंतर त्यांना ते आम्ही निवेदनाच्या सगळ्या प्रती, स्वाक्षऱ्याच्या प्रती मुख्यमंत्री महोदयाला देणार आणि मुख्यमंत्री महोदयाला या राहिलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यासाठी भाग पाडणार.
टिकारामजी यांचा दांडगा संपर्क आहे आणि वणी, झरी, मारेगाव या भागातील शेतकऱ्यांची आणि शेतकऱ्यांबद्दल त्यांना खूप आपुलकी आहे हे यांच्या या स्वाक्षरी मोहीम संकल्पनेतून लक्षात येत आहे. कारण शेतकरी जर जगेल तरच आपला देश चालेल असं म्हणायला हरकत नाही आणि म्हणायला हरकत नाही म्हणण्याच्या हेच खरं सत्य आहे.
एक प्रश्न असा सुचला आहे मला की आपला जो वणी विधानसभा क्षेत्र आहे, मगाशी बोलताना तुम्ही असं म्हणाले आपल्या भागात खनिज संपत्ती मोठ्या प्रमाणात आहे, मात्र आपण या क्षेत्रात राहणाऱ्या लोकांना प्रदूषणाचा विळखा मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. याबाबत ठोस पाऊल आपण काय उचलणार?
खरं तर म्हणजे वणी विभागामध्ये खनिज संपत्ती भरपूर आहे तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे, परंतु पोल्युशनच्या बाबतीमध्ये जर पाहिलं असेल तर चंद्रपूर जिल्हा हा अव्वल आहे. आणि पर्यावरणाच्या माध्यमातून टेम्परेचरचा जर विचार केला तर जगामध्ये चंद्रपूरचं टेम्परेचर हेवी असते भारतामध्ये. चंद्रपूर आणि वणी हा भाग लागलेला आहे, जवळजवळ आहे, म्हणजे एकाच याच्यामध्ये असल्यासारखं आहे. आणि वणी भागामध्ये सुद्धा इतकं मोठं पोल्युशन आहे की त्या पोल्युशनमुळे इथल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. नागरिकांना अनेक प्रकारचे आजार झालेले आहे, त्यांना प्रदूषणाच्या बाबतीमध्ये अजूनही जागृती झालेली नाही आहे. मी याच्या अगोदर आपले पालकमंत्री महोदय संजयजी राठोड साहेब यांची या विषयावर चर्चा केली, कलेक्टर साहेबांशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही एक सविस्तर अशी इथले WCL आहे, WCLच्या माध्यमातून जी कोळशाची वाहतूक होत असते आणि ती कोळशाची वाहतूक होत असताना जो कोळसा रस्त्याच्या लगतमध्ये पडतो आणि त्याची जी भुकटी तयार होते ती भुकटी लगतच्या शेतामध्ये जाऊन पडते आणि शेतामधल्या पिकावर त्याची भुकटी जमा झाल्यामुळे त्या शेतकऱ्याचं नुकसान होते. पहिला मुद्दा असा आहे की शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की इथल्या नागरिकांचं आरोग्य जे धोक्यात आलेलं आहे त्या नागरिकांच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये इथे मोठे ठोस पावलं उचलले पाहिजे. आपण पाहिलं असेल की कॅन्सरचे पेशंट इथे खूप झालेले आहे. माझा एक स्वतःचा एक मानस आहे आणि मी महिलांसाठी एक मोठं कॅन्सरचं शिबिरसुद्धा लावून राहिलेलो आहे इथे आणि ते नागपूरच्या कॅन्सर हॉस्पिटल थ्रू ते त्यांची संपूर्ण निगराणी आणि त्यांच्यामध्ये त्यांना जे कुठले पेशंट आढळेल त्यांच्यासाठी कामसुद्धा करण्यासाठी ते तयार झालेले आहे. अशा प्रकारे पोल्युशनचा हा विषय पालकमंत्री महोदय असो की कलेक्टर साहेब असो यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयापर्यंत तो पोहोचवणार आणि आमच्या ताई, आपल्या विभागाच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या थ्रू आम्ही तो विषय नेणार आहोत आणि त्या विषयावर सखोल असा मार्गदर्शन मुख्यमंत्री महोदयाला करून मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी चांगलं कुठला तरी चांगलं ठोस पाऊल उचलावं अशी सुद्धा आमची अपेक्षा आहे.
आपल्या भागात प्रदूषण खूप वाढलेलं आहे. आपल्या परिसरात कोळसा खाणी सुद्धा खूप आहे आणि कोळसा खाणी वाढत असताना शेतकऱ्यांच्या जमिनीसुद्धा मोठ्या प्रमाणात हस्तगत होत आहे.
त्या कंपन्यांना झाडं लावण्याचे आदेश असतात. वणी शहरात रस्त्याचं काम सुरू आहे, कंत्राटदार झाडे तोडतात मात्र लावत नाही आणि लावतात तर ते पण जास्तीत जास्त 6 महिने जगतात, त्यावर राहत नाही. हा जो गंभीर मुद्दा आहे, या गंभीर मुद्द्यावर तुम्ही कसं लक्ष केंद्रित करणार, याच्यासाठी तुम्ही काय करणार? काही वर्षांना या भागातील नागरिक जास्त दिवस जगणार नाही.
अगदी बरोबर आहे. चांगला प्रश्न विचारला. मी एक महिन्याच्या पहिले कलेक्टर साहेबांची वेळ घेतलेली होती आणि कलेक्टर साहेबांना हा मुद्दा सांगितला. तुम्ही आम्ही बघितलं असेल की WCLच्या खाणी ज्या आहे त्याच्या लगत मोठाले टेकड्या तयार झालेल्या आहे आणि त्या टेकड्यावर सगळे अनवेस्टेज झाडं लागून आहे, झुडपी जंगल आहे. गेल्या मागच्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल की वाघाची संख्या तिथे वाढलेली होती. म्हणून यावर्षी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की तिथे असे झाडं लावा की जे ऑक्सिजन घेऊ शकतात आणि नागरिकांचं आरोग्य चांगलं राहू शकेल आणि त्या झाडापासून आपला जो तिथे जे पोल्युशन वाढलेलं आहे ते पोल्युशन कमी होऊ शकेल.
पण तुम्ही निवेदनाची गोष्ट करताय, पण त्यांना नियमच आहे की झाडं लावलेच पाहिजे, पण ते झाडं लावत नाही, यावर कधी ऍक्शन घेणार?
मी कलेक्टर साहेबांना याविषयी अवगत केलं होतं, परंतु मी हायकोर्टामध्ये याचं पिटिशनसुद्धा सादर करणार आहोत की जे पोल्युशन ज्या WCLच्या अंतर्गत जे वाहतूक होत असते त्या वाहतुकीमुळे इथं जे पोल्युशन होऊन राहिलेलं आहे आणि त्यांची जी पडीक जी जमीन आहे, म्हणजे ज्या टेकड्या ज्या आहेत त्या टेकड्यावर आपल्याला मोठाले जे झाडं पाहिजे आहे, जसं वडाचं झाड, पिंपळाचं झाड, की ज्या झाडापासून आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळू शकते. मुगदनी म्हणून एक झाड आहे की ज्याच्या बांधावर, शेतकऱ्याच्या बांधावर ते जर झाडं लावले तर शेतकऱ्याला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकते. आम्ही ही सुद्धा मागणी केली आहे की MREGSमधून तुम्ही जे झाडं लावता ते शेतकऱ्याच्या बांधावर लावा आणि डायरेक्ट त्याचा लाभ द्या शेतकऱ्याला, की जेणेकरून शेतकऱ्याला त्याचे मोबदला सुद्धा मिळणार आहे. मुगदनी जे नावाचे जे एक झाड आहे त्या झाडाचे पर्यावरणासाठी खूप अनुकूल आहे आणि ते जर झाड लावलं तर आपलं पर्यावरण सुद्धा चांगलं होऊ शकते. तुम्ही आम्ही पाहिलं असेल की वडाचं आणि पिंपळाचे मोठे जे झाडं आहे हे सध्या आपल्याला कुठेही दिसेनासे झालेले आहे. म्हणून WCLला आम्ही कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून एकदा आम्ही निवेदन दिलं, त्याचबरोबर कलेक्टर साहेबांना सांगितलं की तुम्ही यांच्यासोबत एक मीटिंग लावा आणि त्यांना सांगा आणि बंधनकारक करा. तुम्ही जे म्हटलं ते बंधनकारक आहे, परंतु हे शासन जरी आपलं आहे परंतु त्याला वटणीवर आणण्याचं काम इथले जे कुठले लोकप्रतिनिधी आमदार महोदय आहे त्यांनी मात्र अजून केलेलं नाही आहे. ते त्यांनी करायला पाहिजे आणि त्यांना भाग पाडायला पाहिजे.
धन्यवाद. टिकारामजी कोंगरे यांचा फक्त शेतकरी हाच प्रश्न नसून या भागातील प्रत्येक समस्येवर बारीक लक्ष आहे, गाढा अभ्यास आहे आणि त्या प्रत्येक गोष्टीवर अभ्यास करून त्यांनी या भागातील जनतेच्या समस्या सोडवण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे. मी तुम्हाला Wani News 24 तर्फे खूप खूप शुभेच्छा देतो तुमच्या पुढील वाटचालीकरिता आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमच्या पक्षाकडून तिकीट मिळावा आणि या भागातील जनतेच्या आरोग्याच्या समस्या असो, सांस्कृतिक असो, शिक्षण असो, रस्ते असो, पाणी असो, या सर्व समस्या आपण त्याचं निराकरण करावं हीच अपेक्षा या जनतेकडून बाळगतो आहे. तुम्हाला पुनश्च खूप खूप शुभेच्छा देतो. कॅमेरामन आकाशसह सागर मोने, Wani News 24.